सुप्रीम कोर्टामध्ये <clears throat> नीट परिक्षेबाबत अनेक याचिका दाखल झाल्याची बातमी आज ठळक आलेली आहे. उच्च शिक्षणासाठी, वैद्यकीय शिक्षणासाठी जी देश पातळीवर परीक्षा असते, नीट परीक्षा असते, त्याबाबतच्या याचिका दाखल झाल्या आहेत. सैनिक समाज पार्टीचा विचार सामान्य माणसाला उच्च शिक्षणामध्ये प्रवेश असावा, ती तरतूद आहे. परंतु या आजच्या परिस्थितीमध्ये जसंच राजकारण सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहे, तसंच उच्च शिक्षणही आवाक्याच्या बाहेर चाललेलं आहे. उदाहरणार्थ आहे की राजकारण हे सामान्य माणसाच्या हातात आणण्याचा जो सैनिक समाज पार्टीचा प्रयत्न आहे, त्याला काही प्रमाणात यश मिळत चाललेलं आहे. उदाहरणार्थ उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर धामी साहेब हे एका माजी सैनिकाचे सुपुत्र आहेत. तसेच कालची बातमी, ओडिशामध्ये जे मुख्यमंत्री नवनिर्वाचित मुख्यमंत्री झाले आहेत, त्यांचे वडीलही सामान्य कुटुंबातले असतानाही ते मुख्यमंत्रीपदापर्यंत पोहोचले आहेत. ही विचारधारा पसरत चालली आहे. सैनिक समाज पार्टी तर म्हणते, एक दोन उदाहरण सोडता प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार, प्रत्येक मंत्री हा सामान्य कुटुंबात करायचा आहे. ही जी सैनिक समाज पार्टीची विचारधारा आहे, हे बौद्धिक आंदोलन आहे, क्रांतिकारक आंदोलन आहे. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये करायचीच आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील तमाम 13 करोड जनतेचं सहकार्य मिळणार आहे, मिळत आहे, अंतर्गत मिळत आहे. त्यासाठीच आम्ही ज्या लोकसभेच्या 6 जागा लढवल्या होत्या, त्यामधून आम्हाला प्रत्यय आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीला नक्कीच सत्ता हातात घेण्यापर्यंत आम समाजातील मतदारात पोहोचविणार आहे, याची खात्री झालेली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे बौद्धिक आंदोलन रोजच्या व्हिडिओने आणि लेखाने आम समाजातील नागरिकापर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिक निर्भय, निडर आणि धैर्यवान होऊन सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला मतदान करणार आहे आणि सैनिक समाज पार्टीचा उमेदवारही होणार आहे, निवडून येणार आहे. आणि सामान्य कुटुंबातील व्यक्ती, माजी सैनिक असो, शेतकरी असो, अल्पभूधारक शेतकरी असो, अल्प खर्चात निवडून जाणार आहेत आणि महाराष्ट्रातील सरकार स्थापन करणार आहेत. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील 13 करोड जनतेचे धन्यवाद, मतदारांचे धन्यवाद आणि आभार. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.